ज्यांना कोणालाही तुमच्या फॅमिलीमध्ये शेपूची भाजी आवडत नसेल तर तुम्ही अशी भाजी करून बघा, ह्या पद्धतीने करून बघा, सगळी चवीने आवडीने खातील. भरपूर साऱ्या टिप्ससोबत आणि कोणत्या भाकरीसोबत ही भाजी छान लागते ते सगळं मी शेअर केलं आहे या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज माझ्या घरात शेपूची भाजी होणार आहे. तर शेपूची भाजी बऱ्याच वेळा काही जण खात नाहीत, कारण की पालेभाज्या बऱ्याच जणांना आवडत नाहीत आणि शेपूची भाजी खास करून शेपूच्या भाजीचा एक वेगळा असा वास असतो, तो काहींना आवडत नाही, त्याच्यामुळे ते खात नाही. तर शेपूची भाजी तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, मी सांगते त्या पद्धतीने, आणि असं असं त्याच्यामध्ये ॲड करत जा की त्याच्यामुळे तो जो शप शेपूच्या भाजीचा जो वास असतो ना, तो एकदा भाजी शिजायला लागल्यावर तो वास येतो ना, तर तुम्हाला असं होईल का कधी एकदाची भाजी होते आणि आम्ही ती खातो, कारण की अप्रतिम होते भाजी अशी. असा मसाला बनवायचा आहे त्या आपल्याला, त्यासाठी लाल तिखटचा वापर करायचा नाही आहे, त्याच्याने ही भाजी खूप छान होते. बरेच जण शेंगदाण्याचा कूट ॲड करतात, तर मी ही शेंगदाण्याचा कूट ॲड करते, पण अशी अशी भाजी मला शेंगदाण्याच्या कूटपेक्षा जास्त आवडते. तर म्हटलं आपण छान करतो, आपल्या घरात सगळ्यांना ही भाजी आवडते, तुम्हाला पण शेअर करू दे, म्हणजे तुम्हाला ही शेपूची भाजी आवडेल. तर आता लवकर काय प्रोसेस आहे ते सुरू करू आणि पटकन बनवून घेऊ आणि पटकन खाऊन घेऊ.
भाजी करण्याआधी आपण सुरुवातीला तुम्ही पाहताय एक छोटी वाटी मी मुगाची डाळ घेतली आणि ती भिजत घातली. आपल्याला दोन तास ही डाळ भिजायला हवी. आता मी बाकीची काही कामं करून घेतली आणि त्यानंतर भाजी निवडायला घेतली. तर ही शेपूची भाजी कशी निवडायची मी तुम्हाला दाखवते. एक भाजीची जुडी आहे आणि त्यातनं मी एक एक डेक बाजूला काढते आणि त्या डेकाला जे पानं आहेत तुम्ही बघू शकता, हे हा जो पानांचा असा ग्रुप आहे तो अलगच मी साईडला काढते. जाड जे जे डेक असतं ते आपल्याला घ्यायचं नाही आहे, वरचे वरचे शेपूची भाजी आपल्याला घ्यायची आहे, खाली जे डेका आहेत जाड ती आपल्याला घ्यायची नाही आहेत. आता या भाजीसाठी आपल्याला मसाला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक हे एवढं घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही मी भाजी वॉश करून घेते, छान धुवून घ्यायची आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला मोठी कढई घ्यायची किंवा मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे मोठ्या भांड्यामध्ये ह्या पालेभाज्या अशा भरपूर पाण्यामध्ये धुवून काढायच्या.
मोठं भांडं घ्यायचं कारण असं की ह्या पालेभाज्या तरंगल्या जातात आणि मग ह्याला जी माती असते ती खाली बसते, पाण्यामध्ये खाली बसली जाते. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवते. अशा तरंगलेल्या भाज्या आपण चांगल्या पाण्यामध्ये हेसळून एका चाळणीमध्ये मी का काढून घेते त्या भाज्या पाणी निथळून. आता ह्या ह्या भाज्यांचा जो गाळ आहे मातीचा तो ह्या कढईमध्ये बसलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. म्हणजे ही एवढी घाण निघालेली आहे, म्हणजे आपली आता भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. तर तुम्ही पण अशाच धुवून घेत जा.
मस्त हवा सुटली. तर हे असे दोन कांदे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ते बारीक चिरायचे आहेत.
व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की भरपूर साऱ्या टिप्ससोबत तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आणि बघण्याच्या नादात बेल आयकॉनची बेल वाजवायला विसरून जाणार, सो जा आणि बेल आयकॉनची बेल वाजून घ्या.
आता ही शेपूची भाजी मस्त पा धुतलेली स्वच्छ आपण कट करून घ्यायची आहे.
आता इथे चॉपिंग पॅडवर मी थोडी थोडी करून शेपूची भाजी कट करून घेणार आहे. कट करताना मी बारीक बारीक चिरून घेणार आहे. बारीक बारीक चिरल्यामुळे ती आप-, त्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ ॲड करणार आहोत, सो ती छान मिक्स होणार आणि मग भाजी खायलाही मस्त लागणार.
आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, मी आधी शेपूची भाजी का धुवून घेतली, कारण की आता एवढी बारीक आपल्याला चिरायला लागते शेपूची भाजी. आणि ही जर आपण पाण्यात म्हणजे आता ही जर पाण्यामध्ये असली तर आपण शेपूची भाजी धुताना जे पाणी गाळून टाकतो त्या त्या पाण्यासोबत या भाजीतले सगळे क्षार निघून जातील, जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचे असतात. जे आपले पोषक तत्वे असतात ना ह्याच्यामधले, ते सगळे पाण्यासोबत निघून जातात. सो फायदा नाही ना असं करून, म्हणून आधी मी धुवून घेतली. म्हणजे जेव्हा अशी मोठी मोठी होती तेव्हा ती धुवून घेतली. आता चिरल्यानंतर आता ते क्षार त्याच्यामध्येच आहे, ते भाजी शिजताना पण ते वाफेवरती त्याच्यामध्येच असणार आहे आणि ते आपल्याला आपल्या शरीराला बेनिफिट्स देणार आहेत. तर असं नेहमी पालेभाज्या असं नेहमी पालेभाज्या करत असताना तुम्ही करायचं. काही लोक अशी छोटी छोटी चिरतात आणि पाण्यात धुवून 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 टाकतात. मग काय खायचं, नुसतं चोथा म्हणजे नुसतं गवत खायचं आपण. सांगा, तुम्हाला पटतंय ना? पटत असेल तर कमेंटमध्ये सांगा की माझं बरोबर आहे. मेथीची भाजी पण अशीच घ्यायची, अशीच पहिला धुवायची आणि मग कापायची.
आता गॅसवर इथे कढई ठेवली. कढई गरम झाली. गरम झाल्यानंतर तेल ॲड केलं. तेल घेताना फक्त अडीच चमचे मी तेल घेते, कारण माझी तेलाची पळी जी आहे ती मोठी आहे.
तेल गरम होत आहे कढईमध्ये, तो पण तोपर्यंत आपण टॅमॅटो राहिलाय कट करायचा, तोही कट करून घेऊ. तेल गरम झाला आहे, आता त्याच्यामध्ये आपण आता हा कांदा शिजतोय तोपर्यंत आपला हा टॅमॅटो कट करून घेऊ.
आता इथे कांदा शिजल्यानंतर लगेच आपल्याला टॅमॅटोचे काप नाही ॲड करायचे. पहिल्यांदा आपल्याला हा मसाला ॲड करायचा आहे. हा मसाला या भाजीसाठी बनवलेला, त्यामध्ये तुम्ही पाहिलं सुरुवातीला मी हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि ओलं खोबरं इत्यादीचा वापर करून हा मसाला तयार केला, हिरवा मसाला. आणि तो आता मी ह्या भाजीवर मध्ये ॲड करणार आहे. मस्त गरम तेलावर त्याला मी परतवून घेणार आहे कांद्यासोबत. आता मसाला छान तेलावर परतून घ्यायचा आहे आहे म्हणजे साधारण एखाद मिनटं तरी तुम्ही छान मसाला तेलावर असा परतून घ्या, म्हणजे तो छान शिजला जाईल.
आपण ही याच्यामध्ये हळद, टॅमॅटो. आता ही जी आपण दोन तास डाळ भिजवली होती मुगाची, ही ती त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. ही स्वच्छ धुवून घेतली आहे, पाणी स्वच्छ होतं आणि आपल्याला भाजी शिजायला थोडं लागणार होतं, सो मी ठेवले त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण ॲड करतोय चवीनुसार मीठ. आणि मग ॲड करतोय ही मस्त हिरवीगार शेपूची भाजी.
मुगाची डाळ मसाल्यावरती छान परतून झाल्यानंतर आपण शेपूची भाजी ॲड केली आणि आता तीही आपण मुगाची डाळ आणि मसाल्यामध्ये एक जीव करणार आहोत. अशी छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आणि हे करत असताना आपला गॅस फास्ट नसावा, गॅसची आच मंद असावी. छान सगळं मिक्स झाल्यानंतर आपण ज्या मसाला केला होता त्या भांड्यामध्ये पाणी घालतोय आणि पाणी घालून छान ढवळून घेतोय, म्हणजे जो राहिलेला मसाला असेल तो पाण्यासोबत आपल्या भाजीमध्ये मिक्स होईल. तर आपल्याला जास्त पाणी नाही घ्यायचं आहे, डाळ ही भिजलेली आहे, छान दोन तास भिजलेली आहे, सो मस्त ती शिजणार आहे लवकर, शेपूही शिजायला वेळ नाही लागणार आहे. सो आपण एक साधारण अर्धा कप पाणी ॲड केलं आहे भाजी शि शिजण्यासाठी.
इथे जी भाजी होती ती आपण दुसऱ्या गॅसवर ठेवली आहे शिजायला आणि ह्या साईडला मी आता भाकरी भाजते ज्वारी बाजरीची.
माझ्या आईला लवकर जेवण वेळेवर द्यायला लागतं, तिला मेडिसिन घ्यावे लागतात, सो ही घाई चालली आहे. मला व्हिडिओ जमत नाही आहे, पण तरी मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण की छान छान रेसिपी माझ्या फॉलोअर्सपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आता एकीकडे भाकरी करण्या करायला सुरुवात करण्याआधी आपण भाजी चेक करूया, पाणी कमी झालं आहे का, नाहीतर गॅस मंद आचेवरच होतं, मंद आचेवरच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाणी आहे, कधी चुकून आपण भोळ्यात जर विसरून गेलो तर ती पाणी आटून जातं आणि भाजी लागू शकते, म्हणजे जळून जाऊ जाईल, सो टेस्ट लागणार नाही. सो ते चेक करून घ्यायला हवं.
भाजीमध्ये थोडं पाणी आहे, ते कमी होऊ दे, आटू दे, तोपर्यंत आपली भाकर रेडी होईल.
आता एकीकडे मी भाकरी करून घेतल्यात, चार भाकरी टाकल्यात आणि आता आपल्याला भाजी चेक करायची आहे. बऱ्यापैकी जेवढं पाणी होतं तेवढं आटून गेलेलं आहे. आता जशी सुकी भाजी आपल्याला हवी होती तशी झालेली आहे. पण ऐका, जर तुम्हाला पाणी हवं असेल, थोडी ओली भाजी हवी असेल तर तुम्ही ठेवू शकता. आम्हाला अशी ड्राय भाजी आवडते, सो आम्ही एकदम ती ड्राय केली.
एकीकडे भाकर होते, एकीकडे भाजी.
मस्त वास येतोय. ओ श्रावणाला कॉल करा. भारी झाली आहे भाजी. तर अशी ही ज्वारीची भाकर. एकीकडे सकाळची चपाती आहे, ती मी तव्यावर ठेवली, ती गरम होईल म्हणजे ती पण खायला मज्जा येईल. आणि शेपूची भाजी आता जी मी आईला आणि ह्यांना देत आहे, तर भाजी अप्रतिम झाली आणि आता ह्याच्याबरोबर ह्याच्यासोबत खूप छान लागणार आहे. तर किचनमध्ये खिडक्या बंद ठेवल्यात ना, आता घाम यायला लागलाय, कारण की ओपन ठेवला तर आपला गॅस विझतोय. सो तर कसा वाटला हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्ही करून बघा. शेपूची भाजी जी कोणी खात नसेल तर अशी करून बघितलीत ना, तुम्ही चपातीसोबत खा, भा तांदळाच्या भाकरीसोबत खा, ज्वारी बाजरी नागली कश कोणत्याही भाकरीसोबत खा, ती छान लागेल, बेस्ट लागेल, उत्तमच लागेल. सो हा व्हि आणि आपला हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, अशी छान छान भाजी दुसरे लोकही बनवतील. आणि तुम्ही पण अशीच करता का मला कमेंटमध्ये सांगा. आणि आणखी एक पद्धत आहे ही भाजी बनवायची, ती पण मी तुम्हाला शेअर करेन. तर आत्ताचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर जा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण आपल्या नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. Bye, thanks for watching.